दिवसेंदिवस पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण वाढत असल्यानं त्यावर मार्ग शोधत पोलीस ठाण्याच्या गेटवरच पोलिसांनी बोकड कापून शांती केल्याची धक्कादायक घटना आता लातूर जिल्ह्यात समोर आली आहे. अंधश्रद्धेचा हा धक्कादायक प्रकार उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये घडलाय. विशेष म्हणजे याचा एक फोटो देखील समोर आलाय. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात सध्या कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांनी कारभार हाती घेतल्यापासून ठाण्याच्या हद्दीत अपघात आणि गंभीर गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण वाढलंय. यावर उपाय शोधण्यासाठी बोकडाचा बळी देण्याची भन्नाट कल्पना एका अधिकाऱ्याच्या सुपीक डोक्यातून बाहेर आली. त्यामुळे या वरिष्ठ अधिकाऱ्यानं क्रमांक तीनच्या अधिकाऱ्यांवर बोकड आणण्याची आणि पुढील विधी पार पाडण्याची जबाबदारी सोपवली. त्यानुसार अधिकाऱ्यांनी तयारी सुरू केली. यातील एका अधिकाऱ्यानं एक बोकड आणि त्याला कापणाऱ्या कसाईला पोलीस ठाण्यात आणलं. विशेष म्हणजे हा बोकड थेट पोलीस ठाण्याच्या गेटवरच कापण्यात आलाय. तर पोलिसांच्या या कृत्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. तर या प्रकाराला संपूर्ण पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांची संमती होती, कारण बोकड कापताना ते फोटो काढत होते. त्यानंतर या बोकडाच्या मटणाची बिर्याणी देखील करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. बिर्याणी याच भागातील एका फार्म हाऊसवर बनवण्यात आल्याची माहिती आहे. एकीकडे राज्यातील अंधश्रद्धा संपवण्यासाठी सरकारकडून कायदे केले जात असून याची महत्वाची जबाबदारी पोलिसांवर आहे. मात्र लातूर जिल्ह्यात चक्क पोलीसच अंधश्रद्धेचा बाजार मांडत असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कुणाकडे मागावा, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय.